अनिल भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर अनिल भाऊ, आपण आज तुमच्या ह्या शोरूमवरती व्हिजिट करतोय आणि आपल्या व्ह्युअर्सपर्यंत इथला जो काही स्टॉक आहे तो पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर आजच्या ह्या स्टॉकमध्ये आपल्याला काय नवीन गाड्या स्टॉकमध्ये पाहायला मिळणार आहे, काय बेस्ट डील अशी आपल्या व्ह्युअर्सला मिळणार आहे, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
15-20 गाड्याचा स्टॉक आहे आपल्यापाशी संदीप भाऊ, टोटल गाड्याचा.
टोटल गाड्याचा.
ते आपण पुऱ्या एक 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 करून दाखवू सगळ्या कस्टमरला.
तर टोटल 15 ते 20 गाड्याचा स्टॉक आहे. आणि भाऊ, आपल्याकडे मी असं ऐकलं की कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध आहे,
झिरो कोणची कोणची गाडी अशी राहती, झिरो डाऊन पेमेंटमध्ये बी गाडी त्यांना होऊन जाईल.
झिरो डाऊन पेमेंट.
झिरो डाऊन पेमेंटमध्ये.
तर हीच खतरनाक ऑफर आणि डील आहे आपल्यासाठी.
हो हो.
तर भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची?
2022ची गाडी संदीप भाई, आणि ही 15-12 आहे, 10.5 टनाची गाडी आहे आणि 20 फीटमध्ये गाडी आहे. 6च्या 6 टायर लागेल, नवीन आहे त्याला आणि नवीन पेपर करून.
ओके, काय ऑफर दिला?
याचा ऑफर आहे 17.5 लाख रुपये.
17.5 लाख. बैठकीत कमी होईल का?
त्याच्यात कमी जास्त होऊन जाईल थोडंफार. ही कपकी आहे, ही आहे 30-15. ही गाडी अशी संदीप भाऊ, नुसता सेल्फ मारायचं, गाडी रिव्हर्स लावायची आणि कंपनीला भरायला जायचं, चालले जायचं डायरेक्ट.
चाललं जायचं नाही. कोणती गाडी आहे?
ही 30-15 आहे, 22 फीटी.
अच्छा, पेपर वगैरे कसे?
पेपर वगैरे सगळे नवीन याचे बी.
काय डिटेल काय?
याचे डिटेल 6च्या 6 टायर याचे बी चांगले आहे, म्हणजे चालासारखे 8 आणे किंवा 12 आणे टायर असेल याचे.
हां हां,
गाडी सील टू सील एकदम कंपनी ब्रँडेड गाडी ही बी. 22 फीटी गाडी आहे. ऑफर 18 लाख रुपये याची ऑफर आहे, थोडाफार 18 लाख, थोडाफार कमी जास्त बैठकीत.
18 लाख. काय डाऊन पेमेंट इन गाडीला?
डाऊन पेमेंट नाही बी दिलं, सिबिल चांगला असलं तरी फुल लोन होऊन जाते या गाडीवर. ही मार्केटची गाडी.
जबरदस्त जबरदस्त भाऊ, एक नंबर आहे की.
हां हां,
तर भाऊ, किती फूट बनले?
ही 22 फीट गाडी आहे दादा.
22 फूट. किती टन आहे?
ही 10.5 टनाची गाडी.
10.5 टन. नेक्स्ट कोणती पाहतोय भाऊ आपण?
ही नेक्स्ट आहे 21-14 20 फीट.
21-14 20 फूट.
हा, याचे 4 टायर आहे ना, तर 8 आणि किंवा 40 पैसे मागं, आणि 2 बटन नवीन टाकेले, आत्ताच म्हणजे टाकेले, चालेल बी नाही गाडी. आणि पेपर याचे पण नवीन आहे.
अच्छा,
याचे 18,50,000 रुपये ऑफर आहे,
18,50,000 ऑफर आहे.
नवीन पेपर आहे.
किती हाईट काय आहे, काय पेलोड आहे?
ये ना तर हे 10.5 टनाचीच गाडी असते ही बी, आणि 20 फीट गाडी.
10.5 टन. अच्छा, कोणती गाडी?
21-14 20 फीट 2022चा मॉडेल.
20. ऑफर
ऑफर 18,50,000 रुपये ऑफर आहे,
18,50,000 ऑफर. याच्यात कमी होऊन जाईल.
कमी जास्त होईल.
किती भरायचे?
याच्यात भरायची गरज पडली तर भरा लागन, नाही तर हे बी झिरो डाऊन पेमेंटमध्ये होईल.
वा रे वा, हे तर धमाका ऑफर होगा भाई.
धमाका धमाका, सब धमाका ऑफर आहे संदीप भाऊ.
हो का?
हे 22 फीट गाडी 30-15, हे बी गाडी अशी आहे, नुसताच सेल्फ मारायचं आणि कंपनीत गाडी लावायची आणि भरून जायचं.
वा रे वा.
हे बी एक नंबर गाडी.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर ही गाडी आहे 30-15, आणि ही 22 फीट गाडी आहे.
हां,
ही बी सील टू सील गाडी आहे ओरिजिनल, म्हणजे कस्टमरला काही खर्च करायचा एक रुपया गरज नाही याला, अशी गाडी ही.
अच्छा,
आणि ही सील टू सील गाडी आहे, 2023चा मॉडेल आहे,
22.
22चा आहे, 2022चा मॉडेल आहे. आणि ऑफर आहे याची 19,50,000 रुपये.
19,50,000 ऑफर ठेवलेली आहे, याच्यात कमी होणार आहे.
कमी जास्त होईल याच्यात, पण याच्यात आहे ना 50-50 हजार रुपये डाऊन पेमेंट करायला लागेल पार्टीला.
किती फूट आहे?
ही 22 फीट आहे संदीप.
22 फूट. किती टन आहे?
ही 10.5 टन,
10.5 टन. ओके. तर मॉडेल कोणतं आहे म्हटलं?
3015 स्लीपर कॅबिन आहे ना हे.
ओके. अच्छा.
जास्त चॉईस यालाच करवायले आत लोक.
तर काय विशेष काय असतं या कॅबिन मध्ये?
स्लीपर कॅबिन म्हणजे डबल ड्रावर राहतं ना, ते एक ड्रावर मागं झोपतं, एक ड्रावर आपला चालीत राहतं गाडी,
हां हां गाडी चालू. अरे वा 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 वा.
असं बेस्ट काम आहे याच्यात.
नेक्स्ट कोणते? चाल.
हे 19 फीट आहे, 11-14, 2018ची, 14.5 लाख रुपयाची याची ऑफर आहे. याच्यात बी कमी जास्त होऊन जाईल. डाऊन पेमेंट थोडाफार इकडे तिकडे झालं बी तर आपण त्याला दाखवून घेऊ कस्टमरला,
तर एखाद्याकडे डाऊन पेमेंटच नाही करायला तर कसं करता?
तरी बी लोन करून देऊ आपण त्याला, पण सिबिल ओके पाहिजे त्याचं, बस, बाकी काही नाही.
झिरो डाऊन पेमेंट. सिबिल पाहिजे चांगलं. 2000 कधीची आहे?
2018ची,
2018.
टायरा वगैरे सगळे चांगले आहे. 8 आणि 12 आणि ग्रुपमध्ये टायरा लागेल गाडीला, गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. आणि हे दुसरी आहे 3019, 12.5 टनमध्ये गाडी संदीप भाऊ, 12.5 टन स्लीपर कॅबिनमध्ये.
12.5. काय सांगता?
ही 20 फीट गाडी, 20 फीटच आहे ना,
22.
22 फीट गाडी. तर याची बी आहे ना 19.5 लाख रुपये ऑफर आहे, 20,50,000 रुपये ऑफर आहे. आणि याचे बी झिरो डाऊन पेमेंटवर लोन होऊन जाईल.
जोरात बोला जरा, एनर्जी तर फुल झाली तुमची दोन तीन गाड्या.
तीन गाड्या.
<laughs> बोलो.
संदीप भाऊ, हे ना तर 3015 आहे, हे आहे 20 फीट गाडी,
हा हा
याला बी 20,50,000 रुपये याची ऑफर आहे,
20,50,000 रुपये ऑफ.
ऑफर आहे. आणि याची झिरो डाऊन पेमेंटमध्ये बी गाडी आहे ना, आपण याची देऊ शकता, म्हणजे फुल लोन होऊन जातं.
अच्छा, पेपर वगैरे कसे राहणार याच्या?
पेपर नवीन, पेपर नवीन, पेपर सगळ्या गाड्यात नवीनच आहे आपल्यापाशी.
पेपर किती फूट आहे?
ही 20 फीट गाडी, पेलोड 10.5 टन.
पेलोड? ओके. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे आपल्यापाशी हे MS 47,
काय सांगता? फुल एनर्जी.
11,000 किलोमीटर गाडी चालेल फक्त ही, 11,000 किलोमीटर गाडी चालेल.
11,000. काय सांगता?
2024चं आहे ना, 2024चं मॉडेल आहे. आणि याची ऑफर आहे 21 लाख रुपये ऑफर आहे, याच्यात कमी जास्त होऊन जाईल थोडेफार.
बॉडी साईज वगैरे?
बॉडी साईज आहे ना तर 22 फीट आहे आणि 6च्या 6 टायर, म्हणजे अजून समोरच्या माणसानं पंक्चरसुद्धा काढेल नाही याचा, अशी गाडी.
हाँ आदिल भाई, तुम कुछ बोलने का?
तर काय ऑफर दिला इथं?
याचा ऑफर आहे 21 लाख रुपये ऑफर याचा.
21 लाख.
स्टेपनी बी सीलाची खोलेल नाही समजायची गाडी.
नेक्स्ट कोणती राहणार आहे?
नेक्स्ट आहे आपल्यापाशी 2114 आहे. कप का मॉडेल CG. हे 22चं आहे.
कोणती गाडी आहे?
2114, 20 फीटमध्ये गाडी आहे.
काय सांगता?
सहाच्या सहा टायर चांगले, खट आहे एकदम. याची ऑफर 19,50,000 रुपये.
19,50,000 रुपये.
MS 20मध्ये गाडी. लोन वगैरे सगळ्या सुविधा उपलब्ध आहे. लोन वगैरे करून देऊ. 20 फीटमध्ये गाडी आहे. झिरो डाऊन पेमेंटमध्ये बी आलं कस्टमर तर चालन याला.
टायर वगैरे कसे होईल?
टायर सगळे चांगले, एकदम टकाटक टायर आहे.
नेक्स्ट.
पेपर याचे बी पण नवीन राहील.
घोडा बोलो, हात मारो जोर से.
या मेरे पास माहिती है उधर. हे 2022ची गाडी, 2114, 22 फीट गाडी, एकदम टकाटक आहे. सील टू सील गाडी आहे संदीप भाऊ. झिरो डाऊन पेमेंटमध्ये बी कधी आला कस्टमर तर याला फुल लोन करून देऊ आपण, फुल.
एक रुपया द्यायची का?
एक रुपया द्यायची गरज नाही.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर पुरे चांगले टायर आहे याचे. पुढचे ना तर 8 आणि 12 आणि ग्रुपमध्ये आहे आणि मागालचे पण 8 आणि 12 आणि ग्रुपमध्ये आहे. पण गाडी अशी आहे, नुसतं आपला गाडी न्यायची, सेल्फ मारून आणि गाडी रिवर्स लावायची आणि भरून चालली आहे.
काय आहे बॉडी साईज वगैरे?
बॉडी 22 फीट गाडी आहे, 10.5 टनमध्ये गाडी आहे बी. पेपर याचे बी चांगले, म्हणजे 11 महिन्याला पेपर आहे.
ऑफर सांगितलं का तुम्ही?
ऑफर सांगितलं ना?
नेक्स्ट.
सांगितलं ना.
काय ऑफर आहे?
ऑफर याचा राहील 19.5 लाख रुपये ऑफर आहे.
नेक्स्ट.
आणि ही आहे 3016, 12.5 टनमध्ये, 20 फीटमध्ये गाडी आहे. सहाच्या सहा टायर चांगले आहे, एकदम खट आहे. याची ऑफर आहे 18,50,000 रुपये.
18,50,000. काय साईज वगैरे कशी आहे?
साईज 20 फीटाची बॉडी आहे. स्लीपर कॅबिनमध्ये जास्ती बघाय, 3015, 3016 ही अशी गाडी.
ओके. आणि डॉक्युमेंट्स वगैरे काय राहणार आहे?
डॉक्युमेंट पेपर नवीन आहे संदीप भाईचे बी.
Okay okay.
Loan
आणि जो काही ऑफर दिला त्याच्यात कमी होऊन जाईल?
कमी जास्त होऊन जाईल.
किती भरायची त्यासाठी?
याच्यासाठी 50-50 हजार रुपये लागेल पार्टीपाशी.
50,000.
हो.
नेक्स्ट भाऊ.
ती नाही.
गेलेली का?
आणि आपल्यापाशी छोटा स्टॉक बी आहे.
अच्छा.
छोट्या गाड्या अगर कोणाला लागल्या तर दाखा नाही स्टॉक आपले छोटा.
ठीक आहे, दाखवत राहिलो ना. तर भाऊ, आपला ॲड्रेस शेअर करा.
ॲड्रेस आपला आहे वाळूज MIDC, कामगार चौक, संभाजीनगर, औरंगाबाद.
भाऊ, खूप छान अशी माहिती तुम्ही आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवली. खूप खूप धन्यवाद. Thank you. Jai Maharashtra.
Jai Maharashtra.